मित्रांनो, लग्न झाल्यानंतर पती पत्नीमध्ये काही कारणांमुळे तणाव निर्माण होतो आणि काही वेळा ते वेगळे राहण्याचा निर्णय घेतात. पण फक्त वेगळे राहिल्यामुळे घटस्फोट आपोआप होत नाही. मग पती पत्नी किती वर्ष वेगळे राहिले तर घटस्फोट मानला जातो? भारतीय कायद्यात याला desertion म्हणजेच त्याग किंवा वियोग असं संबोधलं जातं. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवरती. जर तुम्हाला कायदेशीर आणि व्यवहार्य विषयावर माहिती हवी असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूयात. पती पत्नी वेगळे राहिल्याने घटस्फोट होतो का? तर फक्त वेगळे राहिल्यामुळे घटस्फोट होत नाही. घटस्फोटासाठी कायद्यानं ठरवलेली काही कारणं आणि प्रक्रियेचं पालन करावं लागतं. भारतीय विवाह कायद्यानुसार म्हणजे hindu marriage act 1955 यानुसार जर पती किंवा पत्नी किंवा 2 वर्षापासून कोणत्याही कारणाशिवाय वेगळे राहत असतील आणि जोडीदाराने संबंध ठेवण्यास स्पष्ट नकार दिला असेल तर दुसऱ्या जोडीदाराला desertion, त्याग या कारणावरून घटस्फोट घेतात. आता desertion म्हणजे काय? तर desertion म्हणजे जोडीदाराने कोणतेही योग्य कारण न देता सोडून जाणं आणि नंतर संबंध पुन्हा न ठेवणं. यात पतीने पत्नीला सोडलं किंवा पत्नीने पतीला सोडलं असलं तरी हे लागू होतं. हा घटस्फोटाचा एक प्रमुख आधार म्हणजे ग्राउंड फॉर डिवोर्स आहे. आता desertion सिद्ध करण्यासाठी आवश्यक अटी काय? न्यायालयात सिद्ध करावं लागतं की पती पत्नी 2 वर्षाहून अधिक काळ वेगळे राहत होते, त्याने किंवा तिने जाणीवपूर्वक आणि हेतूनुसार नाते तोडले, समेट करण्याचा प्रयत्न झाला पण तो निष्फळ ठरला. आता हिंदू विवाह कायदा 1955 नुसार घटस्फोटासाठी desertion हा एक वैध आधार आहे आणि त्यासाठी काही नियम, काही अटी पूर्ण कराव्या लागतात. पहिलं म्हणजे न्यायालयात सिद्ध करावं लागतं की पती पत्नी किमान 2 वर्षापासून वेगळे राहतात, कोणत्याही कारणाशिवाय जोडीदारानं नातं तोडलेलं आहे. यामध्ये हेतू पुरस्पर वियोग म्हणजेच इंटेन्शन टू डेझर्ट असावा. जर कोणी दुसऱ्या व्यक्तीच्या दबावाखाली किंवा जबरदस्तीने वेगळे राहत असेल तर ते desertion ठरणार नाही. तर मुस्लिम, ख्रिश्चन आणि पारसी कायद्यानुसार desertion काय आहे पाहूयात. मुस्लिम कायदा काय सांगतो? तर मुस्लिम कायद्यानुसार फस्क किंवा तलाक द्वारे घटस्फोट मिळतो. Desertion हा घटस्फोटासाठी प्रमुख आधार नाही, पण जर पतीने 4 वर्षाहून अधिक काळ पत्नीला सोडलं असेल तर पत्नीला न्यायालयात अर्ज करता येतो. ख्रिश्चन कायदा काय सांगतो? तर भारतीय ख्रिश्चन विवाह कायद्यानुसार इंडियन डिव्होर्स ऍक्ट 1869 7 वर्षाहून अधिक काळ desertion असेल तर घटस्फोटाचा अर्ज करता येतो. आता पारसी कायद्यात पाहायला गेलं तर पारसी विवाह व घटस्फोट कायदा 1936 नुसार 2 वर्षाहून अधिक कालावधीसाठी desertion असेल तर घटस्फोट मिळू शकतो. पण जर दोघेही परस्पर संमतीने वेगळे राहत असतील तर काय?
जर पती पत्नी दोघेही परस्पर संमतीने वेगळे राहत असतील तर म्युच्युअल कन्सर्न डिवोर्ससाठी अर्ज करू शकता. यामध्ये 6 महिन्यांचा कूलिंग पिरियड लागतो. संमतीने घटस्फोट घेण्यासाठी कमीत कमी 1 वर्ष वेगळे राहणं आवश्यक असतं. पण न्यायालयात डेझर्शनवर घटस्फोट कसा मिळवायचा, तर त्याच्यासाठी काही स्टेप्स आहेत. पहिली स्टेप म्हणजे वकिलामार्फत घटस्फोटाचा अर्ज दाखल करायचा. दुसरी स्टेप म्हणजे न्यायालयात सिद्ध करायचं की जोडीदाराने कोणत्याही कारणाशिवाय त्याग केलाय. तिसरी स्टेप म्हणजे जर जोडीदार समेटास तयार नसेल तर न्यायालय घटस्फोट मंजूर करू शकते. आणि चौथी स्टेप म्हणजे अंतिम निर्णयानंतर घटस्फोट प्रमाणपत्र मिळतं. फक्त वेगळे राहिल्याने घटस्फोट आपोआप होत नाही, न्यायालयात अर्ज करून घटस्फोट मिळवावा लागतो. मित्रांनो, तुमच्या मते घटस्फोटासाठी किती वर्ष वेगळे राहणं योग्य आहे? तुमची मते आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल किंवा महत्त्वाचा वाटला असेल तर तो लाईक शेअर जरूर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन कायदेशीर विषयासह. धन्यवाद.